नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर आज आम्ही आलो गावी आणि हे आमचं हे तळ्याचं ST stand, हे तुम्ही बघू शकता. आणि खाली आता मार्केट बघतो काय मच्छी वगैरे मिळते काय, चला बघूया. हे कसं आहे बघा, ही ST गावची तळे ST stand. सकाळी
काय इलास की तिकडे इलास?
तिकडे जाऊन येलो आम्ही. तळाचं ST stand आहे बघा, माणसं चढतायत. कुडाळ रत्नागिरी लागलेली आहे. तळले बुरंबावडी गाडी लागली हो, तळले बुरंबावडी लागली गाडी गो. होय, हे बघा आमची तळले बुरंबावडी गाडी लागलेली आहे. तळले बस स्थानक तळले, तळले बुरंबावडे नाथ भोईवाडी. हे आपलं हायवे मुंबई गोवा. तिकडे समोर रोड आहे तो तळले कोल्हापूर. वेंगुर्ला कोल्हापूर, वेंगुर्ला. हया हया होय! हे आमचे गावाले भेटले बाळा दुधवळकर, माझ्या भावाप्रमाणेच. धन्यवाद.
दिवाळीच्या शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद. काय नाही, व्हिडिओ काढताय. चला आता गेलो होतो खाली मार्केटला, तिकडे काय भेटलं नाही, पण आता एक इथे टेम्पो आहे मच्छीवाला, बघूया आता काय. हे पण देवगडचीच मच्छी असते. अब हा रोड आहे कोल्हापूर, तळले कोल्हापूर. हो, काय मच्छी आहे?
कोलंबी, सुरमई.
कोळंबी आणि सुरमई.
आणि मांदेली.
कुठे आहे दाखव दाखव जरा. ही मांदेली, ही मांदेली हा.
हो गाडी.
आणि काय हा? कोलंबी दाखव, कोळी आहे बघूया जरा. हे काय कोणी घेतला? सुरमई होती. कशी आहे सुरमई ती?
मोठी.
बघू दाखव दाखव बघूया. बघा हो, बापरे, डबे भरलेले आहेत. कोलंबी पण आहे बघा. वा, वा, वा. कोलंबी मोठी मोठी.
700 रुपये.
हो.
कशी किलोवर?
700 रुपये किलो. आणि मग सुरमई दाखवा जरा सुरमई. हे बघा, ही देवगडची मच्छी ना भाऊ? कुठली?
नाटा.
नाट्याची मच्छी. बापरे, सुरमई.
850 रुपये किलो आहे.
बाप सुरमई बघा केवढे मोठे मोठे आहेत.
हो, हे घे लाडे.
छोटी एक आहे काय छोटीशी?
मीडियम.
हे 500 रुपये किलो आहे.
500 रुपये दोन?
किलो दोन बसतील ते 500. हो, हे घ्या हो लाडे.
किलोवरच देता?
हे सौंदाळे काय?
तर आमका देता एक? एक किती बस? 250 रुपये.
1 किलो, दोन आहेत 1 किलो.
दोन, 1 किलो दोन झाल्या त्या.
होय.
हा, एक घेतले किती वाटे? एक 250 रुपये. 250 बरोबर चला.
तिथे 250 होते.
250 की 200?
250.
हो हो हो
दुसरी आणि मीडियम नाही आहे.
नाही मॅडम.
हे बदल ना एक कापून द्या व्यवस्थित. आणि काय बांगडं परत काय?
नाही, सौंदाळे.
अच्छा, सौंदाळे. सौंदाळे कसे होत?
सौंदाळे 300 रुपये किलो आहे. हो, झाले बघ.
सौंदाळे पण आहेत त्यांच्याकडे. सुरमई लयच मोठं आहे, मस्तच आहे, एक नंबर.
ते बघा लाडे, पिवली पिशवी बघा.
किती? 200 रुपये ना कापणार?
नाही नाही.
बारीक कापा जरा. हे बघा, आता आता घेतली आम्ही सुरमई, एकदम ताजी फडफडीत आहे बघा.
बारीक.
ओहो,
माशाची डोकी आहे. नाही, आज नाही कापायचे आहेत. ठेवतो जावा.
पातळ कापा भाऊ, पातळ कापा.
ठेवतो जावा.
हो, काय ताजी आहे मच्छी, एक नंबर. नशीबवाले आहेत आम्ही. आम्ही गेलो होतो खाली, तर कोणतरी बोलला इकडे टेम्पो लागलाय, तर तुम्ही घेऊन या. आता बरं झालं. एक नंबर आहे. तर थोडीशी भाज आणि मग थोडीशी
सार आणि फ्राय.
हे बघा, कापून कशी आली ताजी ताजी करा. आणि इकडे आणि कोण बसलं इथे? अरे इकडे बरं आहे. कसली कशी मच्छी आहे? टोळ बिळत वाटतं इकडे. टोळ आणि अरे टोळ आहे, बांगडे आहेत, पापलेट आहे.
आम्ही तुझा आता ऐकणारच आहे. माझ्या सुरमई देव चांगली दहा मागून.
पापलेट कसे आहेत गे? पापलेट कसे आहेत? पापलेट, पापलेट कसे आहेत?
500. आठ आहेत, आठ सुरमई आहे, 700 रुपये.
नको, thank you. तर आम्ही आता हे बघा सुरमई घेतली आणि सौंदळ घेतलेत आणि अजून चाललोय खाली मार्केटला. या तळ्याचं मार्केट. आज बुधवार आहे म्हणून मग मंगळवारचं फुल मार्केट असतं. आज बुधवारचं मार्केट नसतं, फक्त स्थानिक दुकान असतात तेवढीच. तर मार्केट बुधवारचं, मंगळवारचं तर हे पुरा हा रोड पुरा पॅक असतो. भाजी, कांदे, बटाटे सगळं. हा रोड पुरा पॅक असतो. आता आता मच्छी घेतली, त्याला आम्ही घ्यायला चाललोय सुकी बेडगी मिरची आहे ना? बेडगी मिरची घेऊन मग ते काय करणार तू? हे बघा, हा पुरा रोड पुरा पॅक असतो मार्केटच्या वेळेस. हे आपलं तळ्याचं मार्केट, जुनी आठवण कुठे? हां हां हां.
खाली तिकडे मच्छी मार्केट आहे, खाली तिकडे मच्छी मार्केट आहे लास्टला. बघतो काय मिळतंय काय आता तिकडे, सुकी मच्छी भेटली तर. हे बघा, हेच तळ्याचं मार्केट. मार्केट मंगळवारचं असतं. मंगळवार, आज बुधवार आहे, त्यामुळे हे सगळं रोड खाली आहे. आणि खाली ती 2 मिनटावरती आहे मच्छी मार्केट तळ्याचं. बघूयात काय मच्छी आहे काय. सुकी मच्छी मला घ्यायची होती, ओली मच्छी तर घेतली आम्ही. तळा मार्केटमध्ये मध्यवर्ती भाग देवगड तालुका, आसपास कासार्डे, पियाळी, नादावडे, म्हणजे मोठा मार्केट आहे. सुकी सुकटं आहे तिकडे बघा, सुकी सुकटं आहे तिथे. बघतो मी खालनं जाऊन येतो जरा मच्छी मार्केटमधून. सगळे कपडे, साड्या बिड्या सगळे सगळे सामान मिळते तुम्हाला इथे. फटाकडे लावले आहेत बघा, फटाकडे आहेत. म्हणजे मुंबईसून काय वस्तू आणायलाच नको, सगळं मिळतं इथे. हे बघा. हे जागा, हे कसलं रस आहे? हे काय आहे? जांभळाचो आहे हा की कोकमाचो? जांभळाचो रस आहे काय हे मिळत?
जांभळाचा रस नाही, सरबत आहे.
सरबत, सरबत नाही, दुसरं असतं ना डायबिटीससाठी वगैरे असं.
जांभळाचं सरबत आहे.
ते नाही, दुसरं पण असतं बघ, तो नाही.
मग हे ना काय का?
डायबिटीससाठी वापरतात ते औषध. कुडाळात कधी बनता वाटतो, हे मिळत होय. जांभळाचा रस नाही मला, ते डायबिटीससाठी वापर तोच आहे, तोच आहे हा. कसं आहे हा?
वरती प्रिंट काय बघ बाबू.
प्रिंटचे कमी असतील ना?
हो, कमी.
येतो मी, येतो, थांबा, मी येतो 2 मिनटं.
180.
180. गावची भाजी. हे आमचं मच्छी मार्केट, पण आज बुधवार आहे म्हणून मच्छी नाही आहे वाटतं, थोडीशी आहे. बघतो काय आहे ते. आज थोडी ताजी पण आहे, सुकी पण आहे. कशी आहेत की दोडया?
या खायची बघा, ही मोठी आहे, ती मध्यम.
ही कशी आहेत?
ही बारकी आहे, ही.
हां.
ही 100ला 8 आहे, 10 करून देतो.
आणि ही ही ही?
15 देतो. आणि ही 100ची, 200ची 8 आहे, 10 देतो. बघा कुठली हा.
म्हणजे 100ला 5.
थोडे महाग आहेत बाई.
हो, सुरमई द्या.
सुरमई कशी आहे ती?
हे बघ, जोडीने.
ही कशी आहे सुरमई?
याचे 350 द्या.
नाही नाही, नको.
किती द्यायच्या बोला आता चला.
आणि सौंदाळे, सौंदळ कसं वाटतं? बारकं.
300 द्या, 300 द्या.
नको नको.
300 रुपये सुरमई बघा.
घेतली, घेतली सुरमई घेतली.
हा?
घेतली. सौंदळ?
सौंदाळे 150 रुपये द्या सगळ्याचे, 200 रुपये दादा हो.
सुरमई घेतली हो. सुकी मच्छी ही बघा, ही सुकी म्हाकलं, त्याला म्हाकलं बोलतात, ऑक्टोपस. हे आणली, तळ्यात मार्केटला गेलो होतो. आणि ही आणली दोडिया, याला बोलतात दोडिया, चिरलेली दोडिया बोलतात. तर आता ही मच्छी मला गावी घेऊन जायची आहे, सॉरी, मुंबईला घेऊन जायची आहे. मुंबईसाठी घेतली. आणि मी आता तळ्या मार्केटमध्ये, ही तळ्यामध्ये माझं मेवण्याचं घर आहे, प्रवीण पाष्टे, त्यांच्या घरी आलो आहे. आणि आता मच्छी आणलेली, आता मच्छी साफ करते.
नाही, नारळ हा, नारळ भरपूर हो, काय हा बघा.
नारळ. नाही, एवढं नाही, माका खोबरा हवा.
ही सुरमई आणि ही सौंदाळे. काय काय करणार गो?
सार आणि फ्राय.
साळ आणि फ्राय.
अजून हवं ना?
ओके.
नारळ भरपूर होता. नारळ काल ताईन दिलं.
हा, ती बघ, तुका घेऊन दे.
हो, इकडे
<laughs>
झाला घेतला. हे मेवण्याचं घर आहे. आम्ही घरी आलो आता आणि मच्छी वगैरे आणली. हे आमचे गावचे भोजा, मुंबईचे भोजा. चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. हा बाहेरचा व्ह्यू आहे बघा तुमचा बिल्डिंगचा. आणि तिथे ते बघा, तिथे ST stand आहे समोर बाजूला. ST स्टँडच्या बाजूलाच ही घरं आहेत, बिल्डिंग आहेत बघा.
काय?
त्याला आज आणले सुरमई आणि काय आहे? सौंदाळे. हे सुरमईचा लाल सार आणि हे बघा सौंदाळे सर्व.
सौंदाळे तिकडे.
हे सौंदाळे अजून फ्राय करायचे आहेत. गावची मच्छीच वेगळी लागते, टेस्ट पण वेगळी लागते. ते काय बोलतात त्याला, पाण्यावरती टेस्ट होती, गावच्या पाण्याचा फरक असतो. अशा तऱ्हेने उर्मिला साळवी बनवत आहे गावी गावी आल्यावरती मच्छी फ्राय. तर मच्छी आणली आणि मच्छी फ्राय पण दाखवतो तुम्हाला. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.